बळीराजा सोशल फाउंडेशनचा अध्यक्ष उत्तमराव सावंत. सालाबादप्रमाणे दोन हजार चोवीसच्या आषाढी वारी निमित्त बळीराजा सोशल फाउंडेशन बाळूपाटलाची वाडी यांचे वतीने रविवारी नऊ सहा चोवीस रोजी दुपारी चार वाजता पावले चालती पंढरीची वाट हा कार्यक्रम, ह्या कार्यक्रमात आपल्या खंडाळा तालुक्यातील पायी वारी करणाऱ्या दिंड्या आणि लागून असलेल्या फलटण तालुक्यातील दिंड्या अशा दिंड्यांना मेडिकल किट, पताका, भजनी मालिका इत्यादी साहित्याचं वाटप हे दरवर्षी केलं जातं. त्याप्रमाणे ह्या वर्षी नऊ तारखेला रविवारी हा कार्यक्रम आहे आणि ते वाटप झाल्यानंतर ह प ब निवृत्ती महाराज देशमुख इंदुरीकर यांचे पाच ते सात कीर्तन होईल. परंतु ह्या कार्यक्रमात पावसाळी हवामान आहे, त्यामुळं जर यदाकदाचित पाऊस आला तर हा कार्यक्रम शेळके यांच्या नीरा रोडवर असलेल्या राधेश्याम कार्यालयात साजरा होईल. आपण सर्वांनी उपस्थित राहून इंदुरीकरांच्या कीर्तनाचा लाभ घ्यावा आणि कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही बळीराजा सोशल फाउंडेशनतर्फे नम्र विनंती आहे. आणि या कार्यक्रमास पालखी सोहळ्याचे मालक बाळासाहेब पवार आणि ज्ञानेश्वर मा माऊली सोहळ्याचे परंपरागत चोपदार राजाभाऊ रणदिवे हेही मार्गदर्शन करणार आहेत, त्यांची उपस्थिती आहे. त्याबरोबर आपल्या आपल्या खासदार माजी खासदार श्रीनिवास पाटील आणि आमदार शशिकांत शिंदे यांची उपस्थिती राहील. तेही का या कार्यक्रमाचा लाभ घेणार आणि मार्गदर्शन करणार आहेत. तरी आपण सर्वांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि इंदोरीकरांच्या कीर्तनाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.